Lok news Marathi, आवाज लोकशाहीचा.
गावामध्ये लाभलेली जी मंदिर आहेत ते मंदिरांचं जतन झालंच पाहिजे कसल्याही परिस्थितीत, कारण ही कुठल्याही गावात असं आता ही बघायला गेलं तर बघा ही सगळं सुटायला लागले, पडायला लागले, हे सगळं निकळून पडणार, संकटात येणार, हे सगळी जागा मोकळी होणार. मोकळी जागा झाली की ह्याच्यात कोण काय कसं पण अतिक्रमण करणार. ह्याचं पावित्र्य खरोखर राहिलं. पिंड आहे महादेवाची बघा, तरी ही फुटून तुकडा पडला, इथला वरचं कुठेतरी पडलंच असेल, लक्षच नाही. लक्ष नसल्यामुळं ही हलगर्जीपणा आहे. असं कलर काम केल्या जुन्यातलं आहे, या अशा पद्धतीनं जुन्या काम केलेलं आहे.
निघाल्या होत्या त्या जाग्याला विटा निघाल्या होत्या, त्या विटा काढलेल्या म्हणजे आई वडील ते महाराजांनी, लिंगेश्वर महाराजांनी कोणाजवळ तर बोलले होते की इथं मूर्ती आहे, त्याच्यावर नागाची फडी आहे, दीपक जळते. आवळेश्वर देवाच्या नावावरूनच ह्या गावाला आळसंद वाडवडिलांनी सांगितले प्रमाणे इथं मंदिर आहे आणि ही जमीन ज्या जमिनीत आहे अंडरग्राऊंड, ती जमीन माझ्या पत्नी नावावर आहे. काय शहाजी रामचंद्र कचरे यांच्या नावावर आहे ती जमीन.
ग्राउंड मंदिर आहे.
अंडरग्राऊंड आहे.
त्याचं काय बघायला भेटणार नाही का त्याचं?
नाही काय तसं ह्याच्यावर तर नाकारते ती करते ती आज किती वर्ष झाली या आता मला 70 वर्ष झाली ह्याच्यावर तेव्हापासून हे असंच आहे.
किती बघून कधी बघितलं होतं? हो,
त्याच्या अगोदर कधी आमचे आजोबा आलते त्यावेळच्या गोष्टी आहेत.
तेव्हापासून. हां, तेव्हापासून कधी मग त्याला
नाही नाही कुणी काय बघितलेलं नाही काय.
बघितलं नाही काय?
हां,
हां, मग तुम्हाला तुम्ही काय सांगणार, म्हणजे काय सांगणार?
माझं असं म्हणणं आहे की ग्रामपंचायतीनं ठराव कलेक्टर साहेबांनी पुरातत्व विभागाला जर दिलं तर पुरातत्व विभाग येऊन इथं चेक करेल अस्तित्वात आहे किंवा नाही.
हां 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 हां
कारण ह्या आवळेश्वर देवाच्या नावावरूनच आपल्या ह्या गावाला आळसंद नाव पडलेलं आहे अशी पुराणी माणसं सांगतायत.
हां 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 हां
माझे म्हणजे माझे वडील हे ते पुन्हा किंवा आजोबा पंजोबा किंवा गावातले लोक जुनी माणसं काय.
हां
आणि माझं वय आता 70 होऊन गेले, 71 चालू आहे.
हां.
अस्तित्वात आहे किंवा नाही हे तर कळेल ना, बरोबर का नाही?
हां,
विटा गावल्या त्या.
हां,
मग आता तुम्ही कुठली एक्झॅक्टली जागा कुठंशी आहे ती सर?
जागा ही काय इथंच जागा ही अशीच ह्या भागातच एवढ्याच.
हां, ह्या ह्या एवढा मग
आता एक्झॅक्टली मी सुद्धा बघितलेलं नाही त्यामुळं सांगेल, त्यामुळे एवढ्या जागेत कुठेतरी असणार.
हां, असणार काय?
हां, ते पुरातत्व विभाग ज्या वेळेला चेक करेल त्यावेळेला त्यांना मशनीमध्ये कळेल ते आहे किंवा नाही.
हां, आवळेश्वर मंदिर काय?
आवळेश्वर मंदिर.
आणि त्या आवळेश्वर देवावरूनच आळसंद नाव पडले असं.
आळसंद नाव पडले.
खरोखरच आमचं गाव हे अनुसंस्थानातलं गाव आहे आणि आमच्या गावामध्ये भरपूर देवस्थानं आहेत आणि आमच्या गावाला खरोखर पंढरपूर असं हे समजले जातं. आणि असे पुरातन आमच्याकडे बरेचसेच गावात जुनी मंदिरे आहेत. तर ह्यापैकी एक आता आपल्या पाठीमागं गोल घुमट असं एक ते आहे. शासनाने पुरातन विभागाने खरोखर याची दखल घ्यावी, कारण ह्या मंदिराचा हळूहळू त्याचं आयुष्य कमी होत चाललं आहे, तरी खरोखरच जतन झालं पाहिजे. ही पुरातन इमारत जी जुनी आहे ती खरोखरच आपल्या डागडुजी होऊन चांगले त्याचं निर्नोजन होऊन चांगली इमारत झाली पाहिजे, अशी माझी गावकऱ्याच्या वतीने माझी विनंती आहे. खरोखरच गेल्या वर्षी मला वाटतं एक वर्ष होत असेल, सुरपूबाईचं मंदिरावर आमच्या वीज पडलेली होती. त्याचं चांगल्या प्रकारे काम एक नंबरनं झालेलं आहे. पण आता बरेचसेच दिवस झाले, एक 7-8 4-6 महिने झाले असतील आहे ते काम बंदच दिसतंय मला. ते पुरातनची आमची जे सुरपाई मंदिराची हे मंदिर आहे आमचं, आणि त्याच्याबरोबर आमचं घुमट हे आहे, ते जुन्या काळातलंच आहे. त्याचा अभ्यास आम्हाला काय नाही, त्याचा अभ्यास खरं ते मोठा असणार आहे, आम्हाला काय ह्याची कल्पना नाही. परंतु आता ही घुमटमध्ये बघायला गेलं तर हे असं एक मूर्ती आहे, या घुमटमध्ये अशी मूर्ती आहे, असं कलर काम केलेलं जुन्यातलं आहे. या अशा पद्धतीनं जुन्या काम केलेलं आहे. ते त्याचं खरंच पावित्र्य राखलं पाहिजे. त्याच्याबरोबरच ह्याची डागडुजी व्यवस्थित कामाची ह्या झाली पाहिजे, ह्याचं जतन झालं पाहिजे, ह्याचं गावामध्ये अस्तित्व राहिलं पाहिजे. जसं आत्तापर्यंत आहे तसं तिचं चांगलं पहिल्यासारखं करून ह्याचं आमच्या गावामध्ये लाभलेलं जे मंदिर आहे ते मंदिरांचं जतन झालंच पाहिजे कसल्याही परिस्थितीत. कारण ही कुठल्याही गावात असं लाभत नसते कुठल्याही गावात. ते आता ही कटाडा आहे, इथं पिंड आहे महादेवाची बघा, तरी ही फुटून तुकडा पडला, इथला वरचं कुठंतरी पडलंच असेल, लक्षच नाही. लक्ष नसल्यामुळं ही हलगर्जीपणा आहे गावाचा म्हणा, शासनाचा म्हणा किंवा पुरातन विभागाचा म्हणा. अजून एक पुढं मला काय तर दिसतंय वेगळं, खरोखरच की सहजच मी आल्यानंतर असा प्रकार माझ्या लक्षात आल्यानंतर मी पाहणी करायला लागलो. एक असं आहे आमच्या गावामध्ये आळसंदमध्ये ही असं आहे, ही जी बी डागडुगी जी चांगली झाली पाहिजे, त्याचं पावित्र्य राखलं पाहिजे. आपल्या गावामध्ये आळसंदमध्ये जे आहे ते त्याचं अस्तित्व टिकलं पाहिजे, लोकांना त्याचं कळलं पाहिजे आणि हे सगळं चांगलं व्यवस्थित झालं पाहिजे अशी माझी खरोखरच आता ही बघायला गेलं तर बघा ही सगळं सुटायला लागले, पडायला लागले, ते सगळं निकळून पडणार, संकटात येणार, हे सगळी जागा मोकळी होणार. मोकळी जागा झाली की ह्याच्यात कोण काय कसं पण अतिक्रमण करणार. ह्याचं पावित्र्य खरोखर राहिलं पाहिजे, हे जतन इमारत राहिली पाहिजे, हे जी जी डागडुजी झाली पाहिजे, चांगली झाली पाहिजे. पुरातन विभागाने शासनाने ह्याच्यावर खरोखरच लक्षात घ्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे.